तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा. मी आज तुम्हाला टम्म फुगणारे कुरकुरीत असे साबुदाणे वडे, ते पण एकही वडा तेलकट न होता, एकही वडा तेलात टाकल्यावर न फुटता कसे साबुदाणे वडे बनवायचे ते सांगणार आहे. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिस्ट देईल आणि आत्ता पण सांगते. तर इथे मी साबुदाणा रात्रीच भिजत ठेवलेले, थोडंसं पाणी जास्त ठेवायचं साबुदाणा वड्यासाठी. आता इथे शेंगदाण्याचा कूट 1 वाटी घेतलेला आहे, मीठ, लाल तिखट, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 4 ते 5 बारीक चिरून आणि थोडंसं जिरे घेतलेलं आहे 1 चमचाभर, 5 ते 6 उकडलेले बटाटे घ्यायचे आणि अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, रात्रभर भिजत ठेवलेला मी तो पाण्यामध्ये. तर आता पटकन आपण जिरी आणि हिरवी मिरचीची ओबडधोबड अशी थोडीशी मिक्सरमधून फिरून घ्यायच्या मिरच्या. आणि इथे जे मी तुम्हाला आता दाखवती आहे ना, थोडासा हा साबुदाणा असा क्रश करून घ्यायचा, त्यामुळे साबुदाणा आपला तेलात फुटत नाही. थोडासा त्याला मॅश करून घ्यायचा आणि असं हाताने कुस्करून घ्यायचा थोडासा. तर ह्याच्यामध्ये मी बटाटे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही किसणीने किसून पण टाकू शकता, पण मी हातानेच त्याला कुस्करून टाकते. त्याच्यामुळे काय होतं, एक टेक्स्चर येतं वड्यांना चांगलं आणि दाताखाली म्हणजे वडे खाताना पण चांगली चव लागते बटाट्याची सुद्धा. तर मी बटाटे असे हाताने कुस्करून साबुदाण्यामध्ये एकदम एकजीव मिक्स करून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची आणि जिऱ्याचे जे वाटण केलं आपण ते टाकलेलं आहे. बेडगी मिरची पावडर तिखट नाही आहे अजिबात, ती फक्त एक कलर यावा त्यासाठी टाकलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ इथे मी टाकते. शेंगदाण्याचं कूट आपण थोड्या वेळाने टाकूयात. आता मी हे सगळं जे आपण मिश्रण ॲड केलेलं आहे ना, त्याचा मी एक गोळा करून घेते पहिलं आणि छान असं टेक्स्चर येईल असं, आपण जसं गव्हाला पीठ मळतो ना चपात्याचं, त्याप्रमाणे ह्याचा असा गोळा बनवून घ्यायचा. तुम्हाला थोडंसं जर पाणी ॲड करायचं असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावूनसुद्धा तुम्ही साबुदाणा वड्याचं जे पीठ आहे ते मळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता मी ह्याप्रमाणे करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट ॲड करून. आणि असे साबुदाणे वडे मी तयार करून घेतलेले आहेत. मी पहिले 5 ते 6 वडेच तयार करून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी, राहिलेले मी नंतर न करेल. आता मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती आणि साबुदाणे वडे पटपट बांधून घेते. 4-5 झाले की मी तुम्हाला दाखवते. आता बघू शकता मी इथे थोडासा मध्यम आकाराचा साबुदाणा वडा बांधलेला आहे आणि जास्त जाड पण नाही केलेले, म्हणजे जास्त जर जाड केले तर तळताना आतमध्ये कच्चे राहतात आणि खूप पण पातळ नाही केलेले, एकदम नॉर्मल असे केलेले आहेत. तर तेल तापतं इथे तोपर्यंत मी तुम्हाला उपवासाची चटणी कशी करायची ते सांगते. बघू शकता वडे मी कसे बांधलेले आहेत, जास्त बारीक पण नाही आहेत, जास्त मोठे पण नाही आहेत, मीडियम आकाराचे आहेत आणि जास्त जाडीला पण नाही आहेत. असे छान करून घ्यायचे वडे. तेल बारीक करते मी थोडासा गॅस आणि तोपर्यंत चटणी कशी करायची उपवासाची ते बघूयात आपण. तर मी हिरव्या मिरच्या, थोडीशी साखर, जिरे, मीठ, थोडंसं नारळ घेतलं आहे, ओला खोबरं आहे हे, आणि एक शेंगदाण्याचा कूट 2-3 चमचे घेतलेला आहे. तर हे सगळं जे सामान आहे ना ते हे एकाच भांड्यामध्ये टाकायचं मिक्सरच्या आणि एकत्रच एकदम सगळं फिरून घ्यायचं. खोबरं, साखर टाकलेली थोडीशी चवीपुरतं, चटणीला छान चव येते त्याच्यामुळे. आणि थोडंसं मीठ चवीपुरतं, हिरव्या मिरच्या तुम्हाला कशी चटणी तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा त्याच्यामध्ये. आणि जिरे, जिऱ्याची पावडरने खरंच खूप छान फ्लेवर येतो चटणीला. आणि हा शेंगदाण्याचा कूट, हे सगळं आपण पाणी टाकून मिक्सरला फिरून घ्यायचं. तुम्हाला जशी थिकनेस हवी आहे चटणीची त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी थोडीशी घट्टसर अशी चटणी वाटली आहे, बघू शकता तुम्ही, असं थोडासा घट्टपणा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आता मी इथे तेल तापायला ठेवलं आहे. तेल कडकडीत तापून घ्यायचं आणि तेल तापलं की याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकू आणि मग हे आपण ह्याचा तडका आपल्याला चटणीला द्यायचा आहे. तर बघू शकता तेल छान तापलेलं आहे. ह्याचा मी थोडंसं जिरं टाकते. जिरं टाकलं की गॅस लगेच बंद करायचा, म्हणजे करपणार नाही जिरे. आणि थोडीसं ह्या चटणीमध्ये आता तडका देऊन घेऊयात. बघू शकता मी राहिलेली अजून जास्त पण चटणी केली आहे, त्याच्यासाठी थोडासा ठेवला. आता तेल छान तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी आधी एक साबुदाण्याचा तुकडा टाकून बघितला तर तो लगेच वरती आला. तसं समजून घ्यायचं की तेल चांगलं तापलं आहे आपलं. तर वडे ॲड करायचे आणि नीट ॲड करायचे, नाहीतर अंगावरती चटका तेलाचा उडू शकतो. तर तुम्ही किंवा चमच्यामध्ये ठेवून पण त्याच्यामध्ये टाकू शकता. तर गोल्डन ब्राऊन कलर येस तोपर्यंत वडे तळून घ्यायचे एकदम. एक 5 ते 6 मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता एक 5 मिनिटांनंतर छान कलर आलेला आहे वड्यांना, एकदम गोल्डन आणि क्रिस्पी झालेले आहेत. बघूनच कळतंय की एकदम कुरकुरीत झालेले आहेत वडे. तर मी साईडला काढून घेते. खूप सुंदर दिसत आहेत आणि वड्यांना खूप छान आणि सुंदर कलर आलेला दिसतोय. खूप मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर मी आता हे 4 ते 5 वडे आहेत ते माझ्या मुलाला देऊन बघते. आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज सगळ्यांनी एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, फॅमिली मेंबर्सला शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.